manoj jarange देवेंद्र फडणवीसांना डिवचलंय. मला समाजाला राजकारणात यायचं नाही असं जरांगे म्हणतायत. राजकीय भाषा बंद केली आहे, आता फडणवीसांनी आरक्षण द्यावं असं ते म्हणतायत. सगळे सोयरेची तातडीनं अंमलबजावणी करा असं देखील जरांगेंचं म्हणणं आहे. बंद पाळायचा असेल तर शांततेत पाळा असं आवाहन समाजाला जरांगे पाटील करतायत.
मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजात जायचं नाही. एक दुसरं, देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले तर ते राजकीय भाषा बोलायला लागले. सात दिवस झाले राजकीय भाषा बंद केली बोलायची, एक शब्द वापरत नाही. पाडापाडी बंद, तीन चार कामं केले आता. आता फडणवीस साहेबांनी आरक्षण द्यायचं या दोन चार दिवसाच्या आत. सगळ्या मागणीची आता अंमलबजावणी करायची. जो फायदा करील उघड्या डोळ्याने समाज बघत असतो, फायदा कुणी केला. तुम्ही फायदा करा, लोक उघड्या डोळ्याने बघतात. कुणी साखळी उपोषण, आमरण उपोषण करू नका, कुणी काहीच कोणतंच आंदोलन करू नका, प्रोग्राम दिला नाही. पण समाज ऐकतच नाही, मग मी समाजाच्या पुढं मी तरी काय करू सांगा. समाजाला घरी दमच जर निघत नाही, समाजाला अन्याय जर सरकारचा सहन होत नाही, काय करेन हो समाज? तरी तेरा महिने कुठं आंदोलनात दिक्क असतं का? एवढं सहकार्य कोण करेन का हो भारतात? इतकं जातीनं सहकार्य केलं, लोकांना बी काही मर्यादा आहेत ना. सगळ्यांना आव्हान आहे तरी बी आता जर तुम्ही बंद ठेवला असेल तर फक्त शांततेत करा बाबा हो, शांततेत करा. मी आहे खंबीर, बियां नरड्याला लागून द्या एकदा, हे कवर देत नाहीत मग बघू बी एकदा आपण, पण जरा दम धरा सध्या.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.